मित्रांनो नमस्कार. आज आपण हरभऱ्याला पहिली फवारणी करतोय. तर आपण फवारणीसाठी घेतलेलं औषध आहे हे एकोणीस एकोणीस आहे. हे बाविस्टीन पावडर आहे, बुरशीनाशक. हे आपलं अगोदरचं जुनं औषध होतं आपल्याकडं. काय हे लोथल, म्हणजे याच्यामध्ये क्लोरोपायरिपास वीस टक्के आहे. हे जुनंच का बरं वापरायलो, कारण काय हरभऱ्यावर आळी वगैरे काही नाही, फक्त उगं आपण त्याला नॉर्मल वास देण्यासाठी. म्हणजे हे एकदम म्हणजे कमी पावरचं औषध आहे, पण हे आरामात चालतं आहे, कारण आळीच नाही त्याच्यावर. आणि एक हे बघा, हे किसान किसान प्लस म्हणून हे एक मायक्रोन्यूट्रन आहे. हे सीवीडचं आहे. सीवीड म्हणजे समजते ना तुम्हाला? सीवीड म्हणजे समुद्री शेवाळ असते. याच्यामध्ये अमिनो ॲसिड आहे, फुलविक ॲसिड आहे, पोटॅशियम ह्युमेट आहे, पुन्हा प्रोटीन, विटॅमिन्स, पोटॅशियम, एन्झायमेस आणि फिलर्स असे एवढे घटक आहेत त्याच्यामध्ये. आपण सहसा दुसऱ्या फवारणीच्या वेळेस आपण वापरतो, म्हणजे दुसऱ्या फवारणीलाच आपण टॉनिक वापरतो, पण तन तसं न करता पहिल्या फवारणीलाच टॉनिक वापरा. दुसऱ्या फवारणीलाच एखाद्या वेळेस नाही वापरलं तरी चालतं आहे. आणि दुसऱ्या वेळेसची फवारणीला जरा औषध तेवढं चांगलं घ्या. आता दुसरी फवारणी मी नंतर करीन. आणि बुरशीनाशक कंपल्सरी वापरायचं आहे. एक ग्रॅम पाण्यामध्ये दोन ग्रॅम काय एक लिटर पा <laughs> पाण्यामध्ये दोन ग्रॅम आपल्याला औषध हे हे वापरायचं आहे बुरशीनाशक. हे आपल्याला एका फवाऱ्याला सत्तर ते ऐंशी ग्रॅम किंवा जास्तीत जास्त शंभर ग्रॅमपर्यंत वापरायचं आहे आपल्याला एकोणीस एकोणीस. हे मी फक्त पंचवीस एम एल वापरतो आहे सध्या. आणि हे नंतर चाळीस एम एल, म्हणजे आपला फवारा वीस लिटरचा आहे तर एका लिटरला दोन एम एल, त्यानुसार आपण हरभऱ्याची फवारणी करतो आहे. हरभऱ्याला आपल्या जवळजवळ तेवीस चोवीस दिवस झालेत. एक दोन तीन दिवस लेट झाले, आपण एकवीस दिवसाला आपण करतो. आता मी दाखवतो तुम्हाला हरभरा पण कसा आला आहे. मित्रांनो, हा आपला हरभरा आहे. हा बघा, बावीस तेवीस दिवसामध्ये याची अशी ग्रोथ झालेली आहे. आपण याला पाणी ठिबकनं दिलेलं आहे. म्हणजे हे सध्या आंतरपीक आहे, हे शेवग्याचे झाड आहे त्याच्यामध्ये. हे बघा, तिकडं पलीकडं पण आहे, त्याची अजून फवारणी झाली, त्याची आपण उद्या फवारणी करूत. आणि बघा हरभरा एकदम मस्त आला आहे, मर वगैरे काही नाही झाली. तर आपण हे असं त्याला एकदम निवांत रिलॅक्स फवार येते. आणि याच्यासोबतच आपण हे शेवग्याचे झाड आहेत त्याच्यावर पण औषध मारतोय, कारण यातलं थोडं थोडं त्याच्या पण अंगावर जाते, म्हणजे त्याला पण फायदा. हो का, हे आपला बॅटरीवरचा पंप आहे.
हरभरा खुडला किंवा नाही खुडला तरी हे जॅक आपली व्हरायटी जॅकी ब्याण्णव अठरा आहे, तर ही महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच प्रचलित आहे. आणि हे खुडलं किंवा नाही खुडलं काही फरक पडत नाही, हे फूट भरपूर करते वाण. तर अशा प्रकारे आपली पहिली फवारणी चालू आहे बघा. याच्यानंतरचे पण मी व्हिडिओ बनवतो, याच्या अगोदरचे पण आपण बनवलेत. आपण हे टोकन यंत्रानं केलेलं आहे, हे तर मी अगोदर पण सांगितलं आहे सगळं. हे बघा, आणि मर वगैरे काहीच कुठंच दिसलं नाही बरं का. हरभऱ्यामध्ये थोडीसुद्धा मर आढळली नाही, कारण हे आपलं बेडवर असल्यामुळं म्हणा किंवा मग आपण याला जैविक बुरशीनाशक पण लावलं होतं पेरणी करते वेळेस, म्हणजे बीज प्रक्रियाच केली होती त्याची ट्रायकोडर्माची. थोडं गवत झालेलं आहे हे ते पण ह्याच्यामध्ये. आता हे आपण काढून पण घेणार आहोत गवत. तर मित्रांनो नमस् धन्यवाद. आपला व्हिडिओ कसा वाटला किंवा हरभऱ्याबद्दल तुमच्या काही शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये टाका आणि मला काही सजेशन द्यायचं असलं तर ते पण द्या. धन्यवाद मित्रांनो.